कसा काढलाय कांबा कारपालींचा, कसा फेसच काढलाय कारपालींचा. अरे असा लासा कोणा मित्रांनो, लासा कारपा आले का रे?
दोन झाले.
दोन आले का? दाखवतोय ना मित्रांनो. फायनल बघ किती भेटल्या, हे तीन, या दोन, ही तिसरी जितारी. ही वड बघा, वड ही कुठली बघा, हे बघ डोलच असला मोठा आहे बघा, अख्खा हातावर पण नाही मावं. खारबा बघा दणके आहे बघा, टायगर प्रॉन्स तीन. ही बघा जितारी दणकी. इकडे बघा खारबा बघा, दाखव रे जवळ जवळ येऊन दाखव बघ कसला लागला बघ. याच्या तोंडाचा हात गेला ना काडीत काम आहे बघा. आणि घ्यायचं आहे त्याच्यासाठी आलो. आता रात्रीचे वाजले किती, दहा वाजलेत. आता पाणी घेऊ, पाणी घेता घेता साईडला चिंबोऱ्या ना असे फक टाकू, चिंबोऱ्या पकडू. आणि पाक पण आणलाय सोबतला, कारण चांगला पाणी घेतलं ना, चांगलं पाणी अशी मच्छी येते समोर काढायची, ती थोडी जेवायला पकडायचा प्रयत्न करू. तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये, बनवून राहा. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ठीक आहे, बंद कर. पाणी घ्यावं लागलो ना सोबरी. चल हातभाऊ वरती एकदा पन्नास लोक इथे. ही बघ किती पडले, कामच काढलाय कामच. आता आपण आलो जुईला, आज आज जुईला आलोय, जुईला मित्राच्या इथे आलोय. मित्राच्या मामाचा खड्डा आहे, त्याच्या आलो कांबोटा जुईला. त्यांचं कोलबीचं फेमस खड्डा आहे. कसा काढलाय कांबा कारपालींचा, कसा फेसच काढलाय कारपालींचा. अरे असा थोडा उद्या दाखव. हे बघा तिसं कसं ना पीस, बघ दणका पीस आहे बघा, कसं दणका पीस आहे बघा, हाताशिवाय मोठं पीस आहे ना, ओरिजिनल आहे बघा खड्ड्याच्या ओरिजिनल ओरिजिनल कारपाली. कसा काढलाय काम बघा. हे बघा, आई तिसक पीस असेल ना, तिसक पीस होती.
हा होती.
मित्रांनो एक घोया आता सोडतून रिटर्न पाण्यात. काय आता बारीक आहेत ना, हे नंतर मोठं झाल्यावर भेटतील खायला. हे बघा, हे बघ सोडले. हे बघा लागला वडा, वडा डॉक्टर का नेणारा मच्छी. याचा काटा लागला ना का शंभर टक्के डॉक्टर आहे, शंभर टक्के. असा सुजवतो ना बेकार बेकार सुजवतो. याला पण आपण सोडू पाण्यात.
फायनली सगळे सोडलेत पाण्यात आता. आता दोन चार आले ते पण सोडू, राहू द्या, आपल्याला का होतं कावाला भेटेल. तोंड आहे बघा, टाकतो त्याला. दुसरा काय लागला बघा, जितारी. आज कामच झालं व्यवस्थित. तुम्ही व्हिडिओमध्ये थांबू ना, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक पण करा आणि शेअर पण करा. जितारे जितारे दाखव तुम्हाला. मित्रांनो ही लेट आयडिया आली म्हणा, अगोदर आयडिया आली असती ना तर भरपूर मच्छी भेटली असती, तरी भेटतील. जेव्हा खड्डा आम्ही पुन्हा आठवू ना, तेव्हा जितारीचे पीस बघा कधी मोठे असणार, व्यवस्थित मोठे असणार. ही बघा टायगर प्रॉन्स, कसे मारला काटा टायगर प्रॉन्स. काय आहे इकडे मार, इकडे मार, कसले चिंबोरी मोठे. हो घ्यायचं मग, बंद बंद कर, बंद कर मग. तर मित्रांनो आता पाणी घेतलं आतमध्ये, हाय स्पेशल आलाय थोडा, पाग मारून बघूया काय भेटते काय नॉर्मली. हे बघा पाग आणलाय, तो नेहमीचा आपला पाग चुनावाला हाय लकी थोडा, बघूयात काय पडते का. पहिलाच पाग मारतोय मी आता, मला का तेवढं जमत नाही, मला याने शिकवलंय पाग मारा, आज माझ्या सोबत आहे बाला. बघूया आता या तुम्हाला दाखवतो पागान काय पडलंय, दाखवतो बघ. बघ आता कसं काम काढलंय तुम्हाला दाखवतो कसं काढलंय काम तो. बघा इकडे बघा वडं, बघा वडं, वडं पण वडं भरपूर वड्यांचं खाणं झालं ही बघा काय इकडे बघा राजा मासा दर्यातला सोना बोलतो याला. हे बघा कसले बघा, कसले बघा, कसे व्यवस्थित कसे ताट बघ, काढच काम. हे वडं लागलं, हे डॉक्टर का नाही शंभर टक्के म्हणून असं असं काय लागतं यांना. म्हणून मित्रांनो कधी लागले ना तुम्हाला खेळ करू नका याचे.
एवढं पडलेलं वर.
मग तिथे कशा काढू पडतो पाकाला, म्हणून मी काही काढलं नाही. नको बरं सावकाश काढू, उजेरावं पण आतमध्ये होतात. फायनली मित्रांनो एवढी पडली हो. दुसरी एक जिथे हो, छोटी, छोटा पीस आहे, छोटा पीस आहे. असं काढला आहे, असं असं काढू मित्रांनो. दाखवू आता किती नक्की भेटणार आहे आम्हाला. मी दाखव बघ यात किती भेटले दाखव रे. टॉर्च मार. फायनली वडी बिडी बघा कशी आहे. आता वडा राहिला का बघू ना, पाक मारताना काम नाही करत आपला. आता मग तिथं नाही कर, बंद कर. बोलता याला तुमच्याकडे काय बोलतात ना कमेंटमध्ये सांगा. बघा खूप वापरला जिवंत वाटतो तो, पहिलाच बोईट वाटतो. बघा बघा कसला माल आहे, माल माल आहे माल. कोलबी पण पडली मित्रांनो बघा. कोलबीचा पाक नाही तरी पण कोलबी पडते, कोलबी पण येते. जाऊ नको जाऊ नको. दुसरा एक बोईट पडलाय पण छोटा आहे, त्याला आपण रिलीज करू. छोटा नको आपल्याला, काय असता तो मोठा माझा काहीतरी. बघूया दुसरा काय काय. बोधी पडली, या सीझनची पहिलीच बोधी आहे ही. हे बघ, पहिले आमची शेता होते ना मित्रांनो, तेव्हा भरपूर भेटायच्या. आ चावली, आता काड्याने भेटायची मला यायली. कोलबी पण पडली, रात्र झाली भरपूर. कोल्यांचा पण आवाज येतोय काय. चिंबोरी पण आहे बघा, हे बघ चावली बोधी चावलेली, चिंबोरी कमी चावल. त्याच्यात पण त्याच्या हाय होतं, पण बोई ते बारीक आहे, त्याला आपण रिलीज करू, सोडून देऊ. मोठा झाला पकडू त्याला आपण. हे बघा कोलबी घेऊ फक्त. दुसऱ्या काय होतं, हा बरा आहे, हा याला घेऊ. फायनली एवढाच पडलाय. दुसऱ्या ठिकाणी पाक मारू, दाखवतो तुम्हाला. यो बघा धांग्या लागले, धांग्या दाखवतो तुम्हाला. हा हा एक शिंगे आहे. यो बघा एक शिंगड्याचा आहे पण मोठा आहे, व्यवस्थित कसा मोठा आहे बघा. काढच काम आहे आपला, व्यवस्थित काम आहे. हो, उलटा करतोय बघा कसा काढलाय, भरपूर गुतलाय. त्याला सोडायला लई टाईम जाईल, लई म्हणजे लई टाईम जाईल त्याला. बघू तरी पण सोडायचा प्रयत्न करू, त्याला अख्खा बांधून दाखवतो मला मी. तर मित्रांनो कुर्ली भेटली, कुर्ली तुम्हाला दाखवतो बघा. बा लाल आहे बा लाल, इथे समजतं वजन बा, असा उलटी दिली ना असा इथे बोटानं समजतं का भरलेली काय नाही भरलेली ती. ठीक आहे, फायनली पूर्ण व्हिडिओ बघा तर समजेल काय भेटलाय.